Mutton bhakar, chicken bhakar, chicken lollipop, mutton korma, वजडी भाकर.
400 रुपये कोल्हापुरी चप्पल. काय विशेष काय चप्पलचं? नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Travel Bival या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता थंडीचा मोसम सुरू आहे आणि या थंडीच्या मोसममध्ये खास करून ठिकठिकाणी यात्रा महोत्सवाचं आयोजन केलं जातं. लास्ट टाईम आपण गेलो होतो आई सटुआईच्या यात्रेला, म्हणजेच कोलिवलीच्या यात्रेला. या कोलिवलीच्या यात्रेच्या व्हिडिओला आपल्या सर्वांचं भरभरून प्रतिसाद आला, भरभरून प्रेम मिळालं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं सर्वप्रथम मनापासून आभार. आणि आज आपण आलो आहे मुरबाड तालुक्यातील आणि ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा, इवन 14 जिल्ह्यांची यात्रा म्हणून जिला ओळखलं जातं, ती म्हणजे म्हसोबाची म्हसा यात्रा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून यात्रेकरू या म्हसा यात्रेची सफर करण्यासाठी किंवा या यात्रेचा आनंद लुटण्यासाठी येत असतात आणि अशाच या म्हसा यात्रेला व्हिजिट करण्यासाठी आज आपण आलो आहे. तर मित्रांनो, 2025ची ही यात्रा म्हणजेच म्हसा यात्रा कशा प्रकारे भरलेली आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या Travel Bival या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग या म्हसा यात्रेच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे mhasa गावाच्या मेन एंट्रीलाच आपल्याला इथे म्हसा यात्रेचा स्वागताचा बॅनर लागलेला दिसतोय आणि इथून आपण चाललोय आता पुढे. बघूया तिथे कोणकोणती दुकाने लागलेली आपल्याला पाहायला मिळतात. इथेच लेफ्ट हँड साईडला लहान मुलांची खेळणी वगैरे दिसत आहेत. इथे सुंदर सुंदर असे फ्लॉवर पॉट्स सुद्धा आहेत. इथे लोखंडाच्या कढई आणि तवे वगैरे, ज्याला आपण बोलतो पॅन वगैरे, हे या साईडला लागलेले दिसत आहेत. आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यानंतर श्रीकृष्णाच्या मूर्ती वगैरे लागलेल्या दिसत आहेत. विठ्ठलाची मूर्तीसुद्धा आहे, हत्ती आहेत. आणि इथेच यात्रेच्या सुरुवातीलाच म्हणजे इकडे मोठं मैदान दिसतंय, इथे टू व्हीलर आणि फोर व्हीलरची पार्किंगसुद्धा आहे. तुम्ही जर येत असाल तर इथे पार्किंग करून तुम्ही यात्रेमध्ये जाऊ शकता. या पार्किंगच्या समोरच मित्रांनो इथे पर्यायी रस्ता दिला आहे, म्हणजे कर्जतकडून मुरबाडकडे जाण्यासाठी. आणि बसने वगैरे येत असाल तर इथे जादाच्या बस म्हणजे खास यात्रेकरूंसाठी इथे बसचं आयोजन केलं जातं. त्याची एक स्टँड किंवा तात्पुरतं एक आपण बस स्थानक म्हणू शकतो, ते इथे दिसतंय. आणि यात्रेकरूंच्या संरक्षणासाठी इथे पोलीस सुरक्षक सुद्धा दल आपल्याला इथे पाहायला मिळतंय. इथे सुद्धा मित्रांनो लोखंडाचे तवे, कढई वगैरे दिसत आहेत. आणि इथे काही फायबरचे म्हणजे डेली यूजच्या काही गोष्टी आहेत, टिपॉय वगैरे, घमेले.
आणि या साईडला सुद्धा फायबरच्या भरपूर अशा गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. इथे काही डेली यूजचे कपडे आहेत. त्यानंतर इकडे दरवर्षी हे बॅटचं दुकान आपल्याला पाहायला मिळतं. छोट्यापासून मोठ्यापर्यंत अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बॅट्स यांच्याकडे अवेलेबल असतात. रस्त्याच्या दोन्ही साईडला आपल्याला दुकाने लागलेली पाहायला मिळतात. अशी दुकाने पाहत पाहत आपण चाललोय आता पुढे. आणि इथे गॉगलचे दुकान आहेत मित्रांनो. दादा कसे आहेत गॉगल?
100ला 2.
100ला 2. अच्छा मित्रांनो, इथे म्हसा गावच्या मेन स्टॉपलाच अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्मारक दिसतंय. छत्रपती शिवरायांना वंदन करून आता आपण चाललोय या म्हसा यात्रेमध्ये. आणि इथे अशा प्रकारे टीका वगैरे लावला जातो.
250ला 2, 250 रुपये दोन दोन जोडी घ्या. चपल्या घ्या 250 रुपयाला दोन जोडी, 250ला दोन दोन जोडी घ्या.
मित्रांनो, इथे चप्पलचं स्टॉल दिसतोय. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीजच्या वगैरे चप्पल आहेत.
150ला एक, 250ला 2, 250 रुपये दोन दोन जोडी घ्या. चपल्या घ्या 250 रुपयाला दोन जोडी, 250ला दोन दोन जोडी घ्या.
150ला एक आणि 250ला 2.
150ला एक, 250ला 2, 250 रुपये दोन दोन जोडी घ्या. चपल्या घ्या 250.
इथे पाहू शकता डेली यूजचे काही कपडे आहेत. आणि इथे लहान मुलांचे बलून्स म्हणजे टॉयच्या आकाराचे. त्यानंतर इथे विविध प्रकारचे आर्टिफिशियल फ्लॉवर्स वगैरे आहेत, फ्लॉवर पॉट्स वगैरे आहेत. त्यानंतर पुन्हा इथे लोखंडाचे काही भांडे आहेत. आणि इथे काही लोक परतताना तुम्हाला दिसत असतील, जे यात्रेमध्ये ज्यांनी यात्रेचा आनंद वगैरे घेतला आणि आता परतीच्या वाटेला लागले आहेत. इथे काही फ्रेम्स वगैरे आहेत मित्रांनो, छत्रपतींचे, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अशा वेगवेगळ्या थोर पुरुषांच्या फ्रेम्स आहेत. आणि म्हसा यात्रा ज्यासाठी ओळखली जाते ते म्हणजे ब्लँकेट, स्वेटर यांसारखी काही दुकाने सुद्धा आहेत. लेडीजचे काही इथे बांगडी वगैरे किंवा ज्वेलरीज वगैरे आपण बोलतो त्याची ही काही स्टॉल्स आहेत इथे दिसत आहेत आपल्याला. आणि इथे एक मावशी आहेत ज्यांनी हाय करतायत मावशी आपल्याला, लाटणे पोलपाट वगैरे आहेत त्यांच्याकडे. आणि इथे पाहू शकता मित्रांनो, हे ब्लँकेट सतरंजीचं वगैरे दुकान दिसतंय आणि खूप मोठं दुकान आहे. ब्लँकेटची दुकाने वगैरे आहेत भरपूर. आणि मित्रांनो, इथे एक पारंपरिक पद्धतीचा खेळ ज्याला बोलला जातो, या खेळाला तुम्ही कोणत्या नावाने ओळखता ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि इकडे जर पाहिलं तर ब्लँकेटचे वगैरे दुकान आहे आणि यात्रेत मोस्टली ही दुकाने जी आहेत म्हणजे ब्लँकेट, सतरंजी वगैरे यांची दुकानं आपल्याला बहुसंख्येनं पाहायला मिळतात. पुन्हा या साईडला इकडे लेडीजच्या काही पर्स वगैरे आहेत. इथे स्टीलच्या भांड्यांचं देखील दुकान दिसतंय मित्रांनो आणि काही महिला इथे खरेदीसुद्धा करतायत. त्यानंतर इथे रांगोलीचे काही साचे वगैरे आहेत,
याचा घे रे, याची व्हिडिओ घे.
हे साचे सुद्धा तुम्ही पाहू शकताय. आणि इथून हा खरा यात्रेचा लुक आपल्याला पाहायला मिळतोय, इथे पाहू शकता मित्रांनो. या साईडला प्ले झोन दिसतोय आणि हा आहे मेन रोड आणि या मेन रोडलाच ही दुकाने लागलेली आपल्याला म्हसा यात्रेची पाहायला मिळत आहेत. गर्दी तुम्ही पाहू शकता मित्रांनो यात्रेकरूंची, जणू काही गर्दीचा म्हणजे जनसमुदायाचा अगदी महासागरच लोटलाय अशा प्रकारची गर्दी आहे. सर्व यात्रेकरू आहेत, काही म्हसोबाच्या दर्शनासाठी आलेले भाविक भक्त सुद्धा आहेत. चला, असं हीच यात्रा बघत बघत आपण चाललोय पुढे मंदिराच्या दिशेने. मित्रांनो, ही यात्रा आणि इथूनच हा मंदिराच्या दिशेने जाणारा रस्ता. तर आपण सर्वप्रथम मंदिरामध्ये जाऊयात. इथे काही प्रसादाची वगैरे दुकाने आहेत. mhasa आपल्या सहर्ष स्वागत करताय आणि आता आपण जातोय मंदिराच्या दिशेने.
ब्लॉगमध्ये शिवाय
आणि इथे मोठमोठी अशी मिठाईची दुकाने सुद्धा आहेत, दोन्ही बाजूस आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यानंतर मित्रांनो इथे एक 67 वर्षांची अतूट गोडी अशी पांडुरंग हलवाई स्वीट मार्ट mhasa यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत केलं याने. आणि एक जबरदस्त फ्रेश माल असलेला mhasa यात्रेतील एक मिठाईचं दुकान दिसतंय. काका, काय आहे आपल्याकडे, काय काय आहे?
हातोली जांभूळ हा इथला फेमस आयटम आहे, जे खाण्याचे पदार्थ आहेत.
अच्छा
आणि हातोली जांभूळ सगळ्यात जास्त इथं चालतो mhasa यात्रेमध्ये.
अच्छा
पांडुरंग हलवाईमधला mhasa यात्रेकरू हातोली जांभूळ घेण्यासाठी खास करून मुंबई, नाशिक, जळगाव, धुळे, कोकणातले घाटावरचे लोक ही खास जांभूळ कानाकोपऱ्यातून लोक इथे येतात.
अच्छा, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून यात्रेकरू mhasa यात्रेला व्हिजिट करत असतात. आपण किती वर्षापासून लावताय mhasa यात्रेमध्ये दुकान आपलं?
हा 67 वर्ष झाला आमचा
67 वर्ष mhasa यात्रेमध्ये लावताय.
mhasa यात्रा.
काय सांगाल, कसा रिस्पॉन्स असतो यात्रेकरूंचा?
चांगला रिस्पॉन्स आहे.
चांगला असतो.
खास काही लोक तर हातोली जांभूळ खाण्यासाठी येतात आमच्याकडे यात्रेसाठी.
अच्छा, कुठला कुठला प्रकारे दाखवताय का जरा? अच्छा, हातोली,
ही हातोली आहे आणि हा जांभूळ आमच्याकडं.
त्याचं नाव काय?
जांभूळ जांभूळ
जांभूळ. अच्छा, काय विशेष काय याचं, काय सांगाल?
ते खाल्ल्यानंतर समजणार ते काय विशेष.
अच्छा, खाल्ल्यानंतर गोडी समजणार.
हो, खाल्ल्यानंतर गोडी समजणार.
अच्छा काका, नाव सांगा तुमचं.
निलेश पांडुरंग शिंदे.
निलेश पांडुरंग शिंदे.
शिंदे.
अच्छा, ओके. चला, आपण जातोय आता मंदिरात. मित्रांनो, इथे मंदिराच्या बाहेर आपण पाहू शकताय भाविकांसाठी इथे अशा प्रकारे श्रीफळ आणि हारचे वगैरेची काही दुकाने पाहायला मिळतात. आणि या मंदिर, हे म्हसोबाचं मंदिर आहे मित्रांनो. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे एक सभामंडप पाहायला मिळतो आणि या सभामंडपामध्ये भाविकांची दर्शनासाठी लागलेली रांग तुम्ही पाहू शकता. मंदिराच्या बाहेर मित्रांनो श्रीफळ वाढवण्यासाठीची व्यवस्था केलेली आपल्याला इथे अशा प्रकारे पाहायला मिळते. याच म्हसोबा मंदिराच्या बाहेर मित्रांनो इथे खांबलिंगेश्वर देवस्थान आपल्याला पाहायला मिळतं. तर इथे आपण जाऊयात. आता आपण दर्शन करून बाहेर आलोय आणि इथे मंदिराच्या बाहेरच हे काही प्रसादाची वगैरे काही दुकाने पाहायला मिळतात. साई बेस्ट कंदी पेढे व कुंदा पेढे पाहायला मिळतात. आणि इथे पाहू शकता मित्रांनो हे सर्व प्रसादाची दुकाने आहेत आणि इथे पाहू शकता हे एवढं मोठं सर्व प्रसादाचंच दुकान आहे. इथे हा एक लहान मुलांचा खेळण्याचा प्रकार तुम्ही पाहू शकता. हँड हेलिकॉप्टर ज्याला म्हणू शकतो असा एक प्रकार इथे पाहायला मिळतोय. मिठाईची वगैरे दुकाने आहेत.
100 रुपयामध्ये.
नंतर इथे एक सेल लागला मित्रांनो. सर्व जी खेळणी आहेत ती 100 रुपये, कोणतेही खेळणे घ्या 100 रुपये. त्यानंतर मित्रांनो इथे एक मुंबई सेल नावाचं एक ज्वेलरीचं दुकान दिसतंय आणि त्याच्याच पुढे इथे सर्व डिनर सेट वगैरे ज्याला आपण म्हणतो त्या प्रकारची भांडी वगैरे दिसत आहेत. त्याच्याच पुढे इथे एक चपलीचा स्टॉल लागलेला दिसतोय. तर मित्रांनो इथे रस्त्याच्या दोन्ही साईडला अशा काही छोट्या छोट्या गल्ल्या दिसत आहेत आणि या गल्ल्यांमध्ये विविध प्रकारची दुकाने लागलेली आपल्याला पाहायला मिळतात. जसं की इथे तुम्ही पाहू शकता इथे महिलांच्या काही बॅग्स वगैरे आहेत. त्यानंतर पुढे घरगुती उपकरणे म्हणजे किचनच्या काही गोष्टी आहेत. पुढे लहान मुलांची खेळणे आणि या ठिकाणी सर्व कप्स एक मोठा स्टॉल लागलेला पाहायला मिळतोय आणि याच्या पुढेच ज्वेलरीचं दुकान वगैरे आहे आणि या साईडला इथे सुंदर सुंदर असे आर्टिफिशियल फ्लॉवरसुद्धा आहेत. मित्रांनो इथे शेतीची काही अवजार आहेत म्हणजे कोयता, कुऱ्हाड, दिला यांसारखी काही दुकाने दिसतात. नंतर इथे ज्वेलरीची दुकाने आपण पाहू शकता मित्रांनो. इथे वेगवेगळ्या प्रकारची काही दुकाने आहेत आणि ह्या महिला इथे शॉपिंग करताना दिसत आहेत. इथे काही बॉटल्स वगैरे आहेत. त्यानंतर पुन्हा इथे काही त्याचे कप्स वगैरे आहेत आणि वेगवेगळ्या टाईपचे सेट ठेवलेले पाहायला मिळतात आणि इथे खरेदीसुद्धा करतायत. त्यानंतर इथे महादेव मोबाईल ॲक्सेसरीजचं दुकान पाहायला मिळतं आहे मित्रांनो. कवर्स वगैरे आहेत. त्यानंतर पुढे इथे बेल्ट्स आणि लेदरचे पॉकेट्स वगैरे आहेत, असं एक दुकान दिसतंय. मित्रांनो, हे अशा प्रकारचे यात्रा आपण पाहू शकताय आणि यात्रेमधली गर्दी बघा किती आहे, गर्दीला तोटा नाही आहे मित्रांनो. आणि इथे काही वॉचेस वगैरे आहेत. त्यानंतर पुन्हा इथे ब्लँकेट्स आणि या प्रकारचं दुकान दिसतंय. इथे ज्वेलरी आहे आणि इथे पाहू शकताय फायबरच्या काही प्लेट्स वगैरे आहेत आणि ते दादा हाय करतायत आपल्याला. त्यानंतर जी यात्रा पूर्वीपासून ज्यासाठी फेमस आहे ते म्हणजे टोपल्यांचं दुकान, अधिक पारंपरिक पद्धतीचं, आणि त्या ताई आपल्याला हाय करतायत. आणि इथे पाहू शकता मित्रांनो काही खरेदी सुद्धा करतायत त्या मावशी. 300ला 2, ओके. आणि इथे पाहू शकता मित्रांनो मिठाईची काही दुकाने आहेत आणि इथे पुन्हा सेल दिसतोय. इथे काही बॅग्स आणि या साईडला काही शेतीची काही अवजारे आहेत. यात्रा एन्जॉय करणारी ही मुले दिसले मित्रांनो. त्यानंतर इथे लहान मुलांची खेळणी आहेत, महिलांच्या बॅग्स, पर्स वगैरे ज्याला म्हणतो आपण, ते दुकाने इथे दिसत आहेत. आणि इथे लोखंडी तवे, कढई आणि वेगवेगळ्या प्रकारचे साचेसुद्धा आहेत. त्यानंतर ज्यांच्याशिवाय जत्रा पूर्ण होत नाही असे हे टॅटू आर्टिस्ट, गोंदवण ज्याला पूर्वीचे लोक म्हणायचे, ते काही दुकाने इथे दिसत आहेत. त्यानंतर मित्रांनो इथे शर्ट पॅन्ट्स याचं सुद्धा दुकान दिसतंय. टी शर्ट सुद्धा आहे तिथे, ते दादा दाखवत आहेत आपल्याला. 250, ओके. इथे पाहू शकता लेदरचे आणि बरेच असे वेगवेगळ्या टाईपचे स्वेटर्स आपल्याला इथे पाहायला मिळतात. दादा काय प्राइस आहे स्वेटरची? स्वेटर का प्राइस? 600. अच्छा, कम भी होएगा, ओके. मित्रांनो इथे ड्रायफ्रुट्सचं देखील दुकान दिसतंय आपल्याला. काजू, बदाम आणि अक्रोड, खारीक, खोबरं. यात्रेमध्ये सुद्धा ड्रायफ्रुट्स असतात मित्रांनो, पहिल्यांदा पाहायला मिळाले. इथे काही कोल्हापुरी चप्पल्स वगैरे दिसत आहेत आणि इथे हा नवतरुण यंगस्टर आपल्याला मेहनत करताना दिसतोय, चप्पलला तो पॉलिश करतोय. दादा की काय आहे चप्पलची प्राइस? 400 रुपये. कोल्हापुरी चप्पल. काय विशेष काय चप्पलचा? घरी बनवलेली चप्पल आहे.
अच्छा, पायासाठी गरमीमध्ये चांगली राहते चप्पल. अच्छा, बाकी काय सांगशील, सपोर्ट कसा येतोय यात्रेकरूंचा म्हसा यात्रेमध्ये? मस्त येतोय. गिराईक वगैरे कसं आहे? मस्त आहे ना? धंदा चांगला चाललाय. अच्छा, आगरी पद्धतीचे जेवण मिळेल, चिकन.
इडली पाया पेटा मावशी मटन भाकर, चिकन भाकर, चिकन लॉलीपॉप, मटन कुर्मा, वजडी भाकर, मुंडी पाया, चायनीज नूडल्स, पुरी भाजी, वडा चटणी.
एवढं सगळं आहे का आपल्याकडे? एवढं सगळं आपल्याकडे आहे.
हा सगळं मटन भाकरी, चिकन थाली, मटन थाली सगळं भेटेल.
ओके.
हा.
धाब्यामध्ये गर्दी सुद्धा पाहू शकताय. एका साईडला इकडे व्हेज आयटम आहेत आणि एका साईडला इथे सर्व नॉनव्हेज फूड आहे. इथे काही डेली यूजचे काही कपडे आहेत आणि ही मुलं आलेली आहेत. या रस्त्याच्या दोन्ही साईडने दुकान आहे आणि रस्त्याच्या मधोमध सुद्धा या अशा काही प्रकारच्या खाऊच्या काही गाड्या लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर इथे मित्रांनो पाहू शकताय पारंपरिक पद्धतीत जो मसाला वगैरे बनवण्याचं जे साहित्य आहे, उखळ ज्याला म्हणायचे, ते आता दुर्मिळ झालेले आहेत, त्याचं दुकान इथे आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्यानंतर शेतीची काही अवजारे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, त्यांच्या इथे स्टॉल लागलेले पाहायला मिळतात आपल्याला. खूप स्टॉल आहेत त्या सर्वांचे. इथे तांदूळ किंवा भाताचं माप पूर्वी मोजण्यासाठी लोक याचा उपयोग करायचे, ते आदोळी किंवा निठुवा असं म्हणायचे. तुमच्या इकडे काय म्हणायचे त्याला किंवा काय म्हणतात ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. उखळ आणि बांबूंच्या बनवलेल्या इथे छोट्या छोट्या तसेच मोठ्या मोठ्या आकाराच्या अशा वेगवेगळ्या टोपल्या वगैरे दिसत आहेत, सूप दिसत आहेत आणि अशी बरीचशी दुकानं सेम आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. इथे पाहू शकता म्हसा यात्रा यासाठीच ओळखली जाते. मग तुमच्या लाकडी वस्तू, टोपल्या असतील किंवा उखळ असतील, घोंगडी, रग अशा वेगवेगळ्या प्रकारचे. आता घोंगडी रग कालबाह्य झाले त्याच्यामुळे दिसत नाहीत, परंतु शेतीची काही अवजार आहेत अशी बरीचशी दुकानं आपल्याला इथे पाहायला मिळतात. त्यानंतर इथे गावठी कोंबडीसुद्धा आहेत, कोंबड्या हे मावशी घेऊन बसल्यात. मावशी कितीला आहे कोंबडा?
युट्यूबला आमचा पण घ्या फोटो. कोंबडा कितीला आहे?
कितीला कोंबडा?
काय दादा? 500 रुपये किलो. मिक्स आहे का प्युअर गावठी आहे? मिक्स आहे का?
तर मित्रांनो इथे पाहू शकताय मच्छी पकडण्यासाठी जे जाळे यूज करतो आपण, नेट ज्याला म्हणतो, ते विविध प्रकारचे वेगवेगळ्या साईजमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पाहू शकता मित्रांनो बैलांचे गोंड्या असतील, घुंगरे असतील, दावे असतील, वेसण असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचे दुकानं लागलेले दिसतात. त्यानंतर मित्रांनो इथे पाहू शकता रग आणि घोंगडी वगैरे, ज्यासाठी म्हसा यात्रा फेमस आहे किंवा खास यात्रेकरू जी वस्तू खरेदी करण्यासाठी येतात ती म्हणजे रग असेल, घोंगडी असेल, पूर्वीपासून चालत आलेली पारंपरिक गोष्ट. आणि इथे मग पाहू शकता अशा वेगवेगळ्या प्रकारचे मखमलीचे असे ब्लँकेट्स वगैरे पाहायला मिळतात या काकांकडे.
अरे बाबा बाबा, काय आहे? कितीला आहे? कितीला जोडी? 150 रुपये जोडी. अच्छा, यूट्यूब पे आएगा ना? Hi guys, pure fibre आहे का? Pure fibre, okay. यानंतर मित्रांनो आपण आलोय आता प्ले झोनमध्ये. इथे पाहू शकता लहान मुलांसाठी काही कार वगैरे आहे, काही कार राईड आहेत. त्यानंतर इथे आकाश पाळणे आहेत. यानंतर इथे जम्पिंग डान्सचा एक प्रकार दिसतोय आणि याच्याच बाजूला एक जबरदस्त अशी राईड आहे. सध्या तरी पब्लिक नसल्यामुळे ती बंदच आहे. आणि त्याच्याच बाजूला एक मोठ्या आकाराची अशी एक होडी आहे. अगदी 70 ते 80 किंवा 100 सुद्धा कॅपॅसिटी असू शकते, सिटिंग कॅपॅसिटी जिला म्हणतो अशी. एवढ्या मोठ्या आकाराची ही होडी आहे मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता. यामध्ये बसून झुलताना खूप मजा येत असणार. आणि लहान मुलांसाठी इथे एक छोटेसे हेलिकॉप्टर राईडसुद्धा आहे. आणि त्याच्याच बाजूला इथे एक छोटा भीम, स्पायडरमॅन यांसारखी एक छोटीशी ट्रेनसुद्धा आहे आणि काही मुलं इथे बसून एन्जॉयसुद्धा करतायत. त्यानंतर इथे याच्याच बाजूला मोठा असा आकाश पाळणा आहे, फिरताना आपण पाहू शकताय. आणि इथे हा दिसतोय हा मोठाच्या मोठा सेटअप आहे, तो म्हणजे मोत का कुवाचा सेटअप आहे. तिथे अजून एक दूरवरती आकाश पाळणा, त्याच्या बाजूला मिकी माऊस आणि इथे लहान मुलांची अजून एक छोटीशी राईड आहे. मोस्टली प्राईस जर बघितली तर 50 रुपयेच आहे प्रत्येकाची प्राईस, मोठ्या जेवढ्या राईड आहेत त्यांच्या. आणि या छोट्या छोट्या राईड आहेत त्यांच्या 40-40 रुपये अशी प्राईस आहे. इथे मिकी माऊस दिसतोय, याची 20 रुपये तिकीट आहे आणि लहान मुलं एन्जॉय करताना तुम्ही बघत असाल. आणि ही एक जबरदस्त राईड आहे मित्रांनो, इथे आपण पाहू शकतोय. या राईडचं नाव काय आहे ते मला कमेंट करून सांगा, मलासुद्धा माहीत नाही. आणि ही आहे ड्रॅगन ट्रेन. मगाशी छोट्या हेलिकॉप्टर राईड बघितली आणि ही आहे लहान मुलांसाठी एरोप्लेन राईड. आणि त्याच्याच बाजूला इथे एक छोटीशी ट्रेनसुद्धा आहे. आणि मनोरंजन खेळ, रिंग थ्रोचा हा खेळ आहे. ज्या गोष्टीमध्ये रिंग आपली जाऊन परफेक्ट बसेल ती प्राईज, ते बक्षीस आपलं असतं. आणि इथे आहे अजून एक मनोरंजन खेळ आणि त्याच्यावरची ही बक्षिसे आहेत. त्यानंतर इथे आहे बलून शॉट, फुगे फोडायचे असतात, असा हा एक मनोरंजन खेळ आहे. त्यानंतर कॉटन कँडी कशी बनवली जाते बघा मित्रांनो, इथे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल.
तर मित्रांनो, ही होती ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणजे म्हसा यात्रा. खरं तर म्हसा यात्रेचं विशेष म्हणजे इथला असणारा bailbajar. परंतु bailbajar हा सुरुवातीच्या 3 दिवस चालतो आणि आपण थोडं उशिरा आलो आहे, म्हणजे आजचा हा चौथा दिवस आहे. I think video तुम्हाला लेट मिळेल 2-3 दिवसानंतर. तर bailbajar मी कवर नाही करू शकलो, त्याबद्दल क्षमस्व, माफी असावी. नेक्स्ट टाईम जेव्हा आपण कधी म्हसा यात्रेचा व्हिडिओ बनवू पुढच्या वर्षी, तेव्हा नक्की आपण bailbajar कवर करण्याचा प्रयत्न करू. पण सध्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण केलेली या म्हसा यात्रेची सफर तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. म्हसा यात्रेचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असेल तर आपल्या Travel Bival या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या, असत राहा आणि पाहत राहा Travel Bival. जय हिंद, जय भारत.